स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दोन हजार पंचवीसच्या महापालिकेच्या निवडणुका पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे, ते जाहीर झालेले आहे. आता आपण पाहता की एकीकडे एका बाजूला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांची युती झालेली आहे. परंतु प्रतीक्षा होती की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही युती करतात की नाही, परंतु आज ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मराठी माणसांचं मन जिंकल्याच्या प्रतिक्रिया अनेक स्तरातून येत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या बाबतीत बोलायचं तर इथे उच्च शिक्षित अशा ॲडव्होकेट वेदांगी प्रल्हाद म्हात्रे ह्या उमेदवारीसाठी उभ्या आहेत. त्यांची इच्छा आहे की महासभेत जाऊन त्यांनीच घेतलेले शिक्षण आहे त्या शिक्षणाचा पुरेपूर फायदा हा नागरिकांना व्हावा, तिथल्या समस्या सुटल्या जाव्या. त्यांच्या मुख्य समस्या त्यांनी आरोग्यावर घेतलेल्या आहे डोंबिवलीतल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये असलेल्या असुविधेबाबत आपण त्यांच्याशी आता चर्चा करणार आहोत. मी वेदांगी प्रल्हाद म्हात्रे ॲडव्होकेट यांचं मी आपल्या डोंबिवली फास्टमध्ये स्वागत करतो.
Thank you. नमस्कार.
नमस्कार. आपण आता बघितलं असेल की तुम्ही मिरवणुकीला आलात, तुम्ही सगळं बघितलं. एकूण महिलांशी तुम्ही बोलला असाल, जेव्हा जेव्हा तुम्ही प्रचाराला जाता त्या महिलांचे मुख्य प्रश्न तुम्ही कुठले कुठले तुम्हाला ते सांगता?
मुख्य प्रश्न महिलांच्या ज्या आहेत ते पाण्याच्या आहेत. अ, त्यानंतर अ, मी जे आता पाच सहा दिवस दिवस सतत प्रचारासाठी मीटिंग्ज वगैरे अटेंड करते, तर पाण्याचे तर आहेत, पण सगळ्यात मोठं मी जसं नेहमी सांगत असते, शास्त्रीनगर रुग्णालयाचा जो विषय आहे तो फार गांभीर्याने महिलांच्या मनात रुजलेला आहे. कारण की बरे का अ, प्रत बऱ्याच महिलांच्या फॅमिलीजचं जीव जे जीव जे आहे ते ह्या शास्त्रीनगर रुग्णालयाच्या असुविधा ज्या आहेत त्यामुळे झालेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की ते प्राधान्य अ, ज्या लोकप्रतिनिधीसाठी असलं हवं होतं ते नाही आहे. आणि अ, माझी पुरेपूर अ, प्रयत्न असेल की अ, मी त्यावर नक्की प्रयत्न करेन की जितकं योगदान मला देता येईल तितकं मी नक्की द्यायचा प्रयत्न करेन.
आपण पाहत असाल की डोंबिवलीतले ऐंशी टक्के चाकरमानी हे कामानिमित्त मुंबई दिशेने जात असतात, त्यामुळे एकच पर्याय आहे तो म्हणजे लोकल म्हणून.
हं. हं.
त्या लोकलमध्ये जात असताना महिलांचा आपण बघितलं असेल पुरुषांबरोबर महिलांबरोबर शेवटी ते दोन मतदार आहेत, ह्यांचा जो प्रवास असतो तो खूप जीवघेणा असतो.
हं.
त्याच्यामुळे ह्या प्रश्नावर तुम्हाला महासभेमध्ये सुद्धा बोलत असताना सुद्धा ह्या महिलांनी प्रवास कसा करावा किंवा तुमची जी झेप आहे किंवा तुमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही महासभेबरोबर सुद्धा तुम्ही उच्च स्तरावर महाराष्ट्र शासन स्तरावर तुम्ही नेऊ शकता की पर्याय व्यवस्था काय.
हं.
अशा वेळेला महिलांना जो त्रास असतो प्रवास करता असताना तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मी आत्ताच परवा दिवशी ठाण्याला जाताना अ, लोकलने प्रवास केला आणि त्यात मी पाहिलं की महिला तर लटकून जातातच आहेत, पण पुरुषसुद्धा तितक्याच जास्त गर्दीतून जात आहेत. अ, मी मध्ये यूथ जे अ, अ, कार्यक्रम झालं होतं मुंबईमध्ये, त्यात अ, अ, आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत अ, माननीय अ, देवेंद्र फडणवीसजी, त्यांनी सांगितलं होतं की पुढच्या पाच वर्षात जे अ, रेल्वे असतील त्याचे डब्बे वाढवले जातील किंवा अ, त्यांचे जे डा दार आहेत ते बंद असतील असं त्यांनी सांगितलेलं किंवा ए सी ट्रेन्स अवेलेबल असतील. पण आज आपण दोन हजार सव्वीसमध्ये आहोत, जातोच आहे. अ, पुढच्या एक वीकमध्ये आपण दोन हजार सव्वीसमध्ये आहोत. तर अ, ह्यासाठी इतका वेळ का लागतोय? कारण की तुम्ही ऑलरेडी खूप अ, टाईम घेतलेला आहे, खूप टाईमपासून तुम्ही सत्तेत आहात. मग तुम्ही इतक्या जे इतके वर्ष जे इलेक्शन्समध्ये निवडून येत आहेत किंवा जे तुमचा अजेंडा आहे की आज करू उद्या करू, त्यासाठी इतका वेळ का लागतोय? अ, मला असं वाटतं की हे ह्या ज्या गोष्टी आहेत रेल्वेच्या त्या अगोदरच सोडवल्या गेल्या हव्या होत्या. हे फर्स्ट प्रायोरिटी प्रायोरिटी लिस्टमध्ये हे फर्स्ट हवं ह हवं होतं, कारण की ह्यामुळेच रोज पंधरा ते वीस जीव जात आहेत रोज, आणि डोंबिवलीमध्येच, इतर ठिकाणीचे तर आपण काउंटच नाही केलेत. तर मला असं वाटतं की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आता डोळे उघडण्याची फार गरज आहे, कारण की ई व्ही एम्स घोटाळा करून जास्त दिवस होणार नाही, नाहीतर तो दिवस लांब नाही की आपला देश नेपाळ आणि बांगलादेश होईल, मला असं वाटतं.
अ, राज्याबरोबर सुद्धा तुम्ही देश पातळीवरच्या प्रश्नांना तुम्ही भर टाकलेला आहे. डोंबिवली बाबतीत आपण बोलायचं ठरलं तर अ, डोंबिवलीमध्ये अनेक समस्या आहेत, वाहतुकीच्या आहेत, आरोग्याच्या आहेत, अनेक समस्या आहेत. अ, एक महिला म्हणून तुम्ही या समस्यांकडे कसं बघता?
अ, जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी, मग तुमचे मुख्यमंत्री असू दे किंवा जे त्यांचे कॉन्व्हॉइज असतात, त्या कॉन्व्हॉइजसाठी जसं जे सिस्टम आहे ते खूप अलर्ट होतं आणि तेव्हा अचानक तुम्ही बघाल की आपल्या जेव्हा डोंबिवलीत माननीय मुख्यमंत्री जेव्हा आले होते बदलापूर अंबरनाथमध्ये, तेव्हा त्यांना त्या ट्रॅफिकमध्ये का नाही थांबावं लागलं? तेव्हा ती सिस्टम कशी अलर्ट झाली आणि ती कशी कामात आली? किंवा जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी किंवा एखादा बिझनेसमॅन जेव्हा येतो तेव्हा सगळे सिस्टम्स कसे अचानक कामाला लागतात, मग ते सामान्य नागरिकासाठी का नाही होऊ शकत? सिस्टम आहे, सगळं आहे, पण ह्या लोकप्रतिनिधींनी इतकं ते हलक्यात घेतलेलं आहे की हे जी कामं आहेत ती त्यांना आपल्यासाठी करायची नाही आहेत. हे जे व्ही I Ps आहेत त्यांच्यासाठीच ही सिस्टम आहे. आप आप आपण राजे किंवा मी आज एक वोटर म्हणून जर बोलायचं झालं तर मी वोटर म्हणून राज राजा म्हणून मी फक्त निवडणुकीच्या एक महिन्यात असते, त्यानंतर मी राजा नसते, मी ह्यांचा सेवक असते. मला ह्यांच्यासाठी थांबावं लागतं. मी स्वतः ठाण्यात जेव्हा विवियाना समोर गेलेली तेव्हा महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत अ, एकनाथजी शिं- शिंदे ह्यांच्या कॉन्व्हॉयसाठी दोन तास ट्रॅफिकमध्ये थांबली होती आणि त्यात माझ्याच बाजूच्या गाडीत एक प्रेग्नेंट लेडी होत्या, त्यांना प्रचंड वेदना भोगाव्या लागल्या आणि तेव्हा जेव्हा आम्ही ट्रॅफिक हवालदारांसमोर अ, ते सांगायला गेलो तर त्यांनी सांगितलं आम्ही ह्यावर काही करू शकत नाही, ही खूप मोठा समस्या आहे की हे जे सिस्टम आहे ते आमच्यासाठी आहेत ना की तुमच्यासाठी आहेत.
आपण अ, ह्याबद्दल बोललेलो, ट्राफिक डोंबिवलीच्या प्रश्नांबद्दल बोललो, ट्रॅफिकबद्दल बोललेलो, महाराष्ट्राबद्दल बोललेलो. परंतु एक वाक्य तुम्हाला तुम्हाला माहित असेल, तुम्ही शिकलेले आहात की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणले की डोंबिवली हे घाणेरडे शहर आहे.
हं.
हे डोंबिवलीमध्येच बोललेलं आहे, हे तुम्हालाही ज्ञात.
हं. हं. हं.
ह्या ज्या त्यांच्या बोलण्यावर, ह्या विधानावर तुम्ही सकारात्मकपणे घेता की खरंच डोंबिवली घाणेरडे शहर आहे, ते सुधारण्याची गरज आहे?
अ, डोंबिवलीकर नागरिक म्हणून अ, ही खूप मोठी अ, शेमफुल गोष्ट आहे मी सांगेन. कारण की आमची डोंबिवली आमच्या नजरेत तर सुसंस्कृत आहेच, पण जेव्हा हे लोकप्रतिनिधी आम्हाला जेव्हा मार्गदर्शन करायसाठी या सभेत जेव्हा सांगत असतात की आपली डोंबिवली सुसंस्कृत आहे, खऱ्या अर्थाने ह्यांच्यासाठी आमची डोंबिवली सुसंस्कृत फक्त ह्यांच्या भाषणांपुरती आहे, ना की ह्यांच्या कार्यातून आम्हाला दिसून येतं. कारण की जर खरंच डोंबिवली सुसंस्कृत असती आमची ह्यांच्या नजरेत, तर मला असं वाटतं की त्यांनी नक्की तसे कामं केली असती. रोड्स पंधरा वर्षातून आज का होत आहेत? कारण की महानगरपालिकेचे इलेक्शन झाले म्हणून फटाफट फटाफट कामं करतायत, पण हीच कामं तुम्ही बघाल तर इलेक्शन झाल्यानंतर थांबलेली तुम्हाला दिसतील. जर डोंबिवली खरंच सुसंस्कृत असती तर मी सांगेन की आमचं शास्त्रीनगर रुग्णालय जे आहे त्यात आम्हाला नागरिकांना तिथे व्हेंटिलेटर्स डोनेट करायची गरज नसती लागली. माझ्या वडिलांनी कोरोना काळात तिथे व्हेंटिलेटर्स डोनेट केले स्वखर्चातून साडेसात लाखाचे. हे हे एका सुसंस्कृत नागरिकाचे लक्षणं आहेत. एका सुसंस्कृत नागरिकाने किंवा एका लोकप्रतिनिधीचे हे जे आहे कार्य आहे.
ठीक आहे, आपण आता बघितलं की अ, उच्च शिक्षित महिला उमेदवार तर त्यांनी आपलं डोंबिवलीकर राज्याबद्दल आणि एकूण देशाभरात जे काही मत असते ते व्यक्त केलेले आहे. आता आपण मी माझ्या व्ह्युअर्सना इथे अ, एका अशा व्यक्तीशी मी ओळख करून देणार आहे ज्यांना आपण ठाणे जिल्ह्यानव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना दानशूर म्हणून अशी एक पदवी त्यांना बहाल झालेली आहे. अ, मी स्वागत करतो आपल्या डोंबिवली Fast चॅनलमध्ये अ, प्रल्हाद म्हात्रे साहेबांचं.
धन्यवाद.
म्हात्रे साहेब, अ, आज खरं तर मराठी माणसासाठी एक सोनियाचा दिवस आहे. राजकारणामध्ये कलटी देणारा एक क्षण आलेला आहे की दोन ठाकरे बंधू एकत्र आहेत, याकडे तुम्ही कसं बघता?
फार आनंदाने बघतो आणि ह्यासाठी आनंद होतो की बरीच वर्ष मराठी माणूस ज्या गोष्टींची वाट पाहत होता ती गोष्ट आज सर्वांसाठी खरी झाली म्हणून उतरते. हा हा एक आनंदाचा आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्वांसाठी. आणि एक कुठेतरी मराठी माणसाला असा वाट वाटू लागला आता की आपला जो आपली जी मराठी भाषा आहे, मराठी अस्मिता आहे आणि अखंड महाराष्ट्राचं जे स्वप्न आहे जे अबाधित राहावं हे जे वाट वाटतं आणि त्यावर त्यावर कुठेतरी विघ्ने येत होते ह्या महायुतीमुळे, तर त्यामुळे आता खऱ्या अर्थाने मराठी माणसाला एक विश्वास पटलेला आहे की ही जी युती झाली ठाकरे बंधूंची, म्हणजे ह्या गोष्टी आता कदापि होऊ देणार नाही दोघे. आणि मराठी माणूस नक्कीच या सर्वांना, या युतीला, या दोन्ही बंधूंना आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींना या एकोणतीस महानगरपालिकेत दाखवून देईल.
निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे, अनेक उमेदवार समोर आलेले आहेत. त्यातच राजकीय घडामोडीमध्ये एक कलाटणी देणारा क्षण ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. उच्च शिक्षित महिला ज्या उमेदवार आहेत, ज्या निवडणुकीच्या समोर उभ्या राहिलेल्या आहेत, ज्यांनी घराच्या बाहेर एक पाऊल टाकून महिलांचे प्रश्न, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी इच्छा उमेदवारी म्हणून व्यक्त केलेली आहे. ह्या सर्व घडामोडीमध्ये सुद्धा आपण त्यांचा एक मुलाखतीमध्ये त्यांचं मत बघितलेलं आहे. आता ह्याकडे आपण महाराष्ट्र माणूस कसा बघतो, ह्या निवडणुकीमध्ये नक्की कोण कोणाकडे जातं, कोण कशा पद्धतीने बघतं, हेच आपल्याला आता लवकर दिसून येणार आहे. मी पत्रकार शंकर जाधव, डोंबिवली फास्टमध्ये आता आपली वेळ घेतो. आपण भेटूया पुढच्या मुलाखत.